नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत LPG gas याची आपण KYC आपली कशा प्रकारे करायची आहे. मित्रांनो, आपल्याला LPG गॅसची कंपल्सरी KYC करून घ्यायची आहे. जो काही आपल्याला मिळणारी सबसिडी आहे, तुम्ही KYC केली तरच तुम्हाला ही सबसिडी मिळणार आहे, अन्यथा ही सबसिडी तुमची बंद होणार आहे. सबसिडी मिळवण्यासाठी तुम्हाला KYC करणे हे बंधनकारक आहे. या पेजची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. इथं आल्यानंतर मित्रांनो, जो काही तुमचा गॅस आहे, भारत गॅस आहे किंवा HP gas आहे किंवा इंडियन गॅस आहे, याची KYC कशा प्रकारे करायची मी तुम्हाला A to Z माहिती ही लाईव्ह करून दाखवणार आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. जे काही तुमचं गॅस आहे मित्रांनो, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून घ्या, म्हणजे ज्या काही कंपनीचा तुमचा गॅस आहे त्या गॅसवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, माझा भारत गॅस आहे तर मी इथं क्लिक करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुमच्या पुढे एक विंडो ओपन झालेला आहे. इथं मित्रांनो आल्यानंतर आपल्याला बघू शकता एकदम वरती मित्रांनो इथं बघू शकता साइन इन आणि न्यू रजिस्ट्रेशन अशा प्रकारे दोन ऑप्शन आहेत. जर तुम्ही इथं पहिल्यांदा आला असाल मित्रांनो तर आपल्याला इथं न्यू रजिस्ट्रेशन हे करून घ्यावं लागेल. इथं न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचा जो काही पासबुकवरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे गॅस पासबुकवरती, तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि सेंड OTP ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथं मी माझा टाकून घेतलेला आहे आणि इथं सेंड रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून घेतलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता मी माझी ऑलरेडी ही KYC करून घेतलेली आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला डायरेक्ट इथं आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला आपला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. युजर नेम तुमचा पासबुक नंबर टाकून घ्या आणि पासवर्ड क्रिएट करा आणि त्यानंतर डायरेक्ट लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून या. रजिस्ट्रेशन करणं असं काही अवघड नाही, फक्त तुम्हाला तिथं एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. इथं बघू शकता लॉग इन IDमध्ये मित्रांनो जो काही तुमचा पासबुक नंबर आहे तोच युजर नेममध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्डमध्ये जे काही आपलं नाव आहे किंवा सरनेम आहे ते टाका, @123 पुढं टाकून टाका. अशा प्रकारे तुम्ही पासवर्ड क्रिएट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि सेंड OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, मी माझी माहिती इथं भरलेली आहे. User name, password, captcha code टाकल्यानंतर इथं सेंड OTP ऑप्शनवरती क्लिक केलेला आहे. तर मित्रांनो जो काही आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येणार आहे, तर इथं तुम्ही कन्फर्म करून टाका. तर बघू शकतो मित्रांनो, आपली संपूर्ण माहिती आपल्या पुढे आलेली आहे. अशा प्रकारे आपली संपूर्ण माहिती तुम्ही इथं वाचा, त्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. तर इथं आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आपण सक्सेसफुली हे लॉग इन झालेलो आहोत. तर इथं मित्रांनो बघू शकता आपली संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या पुढे आलेली आहे. तर मित्रांनो जिथं काही आधार ऑथेंटिकेशन आहे तुम्हाला ते यस असायला पाहिजे, ते यस असेल तरच तुमच्या बँकेमध्ये ॲटोमॅटिक हे पैसे पडणार आहेत. इथं जर नो ऑप्शन असेल तर मित्रांनो तुमचा आधार कार्ड हे बँकेला लिंक नाही हे गृहीत धरल्या जाईल. तर मित्रांनो इथं बघू शकता हे ऑप्शन हे तुमचं यस असलं पाहिजे तरच हे पैसे तुमच्या डायरेक्टली अकाउंटमध्ये पडणार आहेत. इथं जर नो येत असेल तर मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार कार्ड आणि पासबुक हे तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल. त्यानंतर मित्रांनो इथं KYC option आहे, या KYC ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मित्रांनो संपूर्ण माहिती आपल्याला स्टेप बाय स्टेप पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो व्यवस्थित बघा, इथं जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला इथं काहीही कळणार नाही. तर इथं बघू शकता मित्रांनो, खाली थोडं स्क्रोल करून घेतो मी. इथं बघू शकता जे काही आपलं नावाचं टायटल आहे श्री श्रीमती, ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. ते केल्यानंतर आपलं जेंडर इथं सिलेक्ट करून घ्या. बघू शकता आपलं नाव वगैरे ॲटोमॅटिक आलेलं आहे, फक्त आपल्याला इथं श्री श्रीमती जे काही मिस्टर आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, मॅरिड आहेत किंवा अनमॅरिड आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता फादर्स नेम आहे, त्यानंतर लग्न झालेलं असेल तर नवऱ्याचं नाव पण आहे आणि तिथं बघू शकता मदर नेम पण तुमचा ॲटोमॅटिकली आलेला आहे. इथं आपल्याला काही छेडछाड करायची गरज नाही, आपला ॲड्रेस ॲटोमॅटिकली इथं जे काही आधार कार्डवरती आहे ते ॲटोमॅटिकली इथं घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपल्याला KYCमध्ये इथं काही झटायची गरज नाही आहे, इथं पण काही करायची गरज नाही आहे. तर मित्रांनो इथं आधार नंबर आपला ॲटोमॅटिक आपण दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपलं राज्य सिलेक्ट करून घ्या, इथं नाही पण टाकलं तर काही गरज नाही. त्यानंतर तुम्हाला जर राशन कार्ड नंबर माहीत असेल तर तुमचा राशन कार्डचा RC number तुम्ही इथं टाकून घ्या. जर तुमच्यापाशी राशन कार्ड नसेल मित्रांनो तर काही इथं कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता डिटेल इथं आपल्याला मित्रांनो ॲटोमॅटिकली आलेले आहे, आधार नंबर आलेला आहे. त्यानंतर इथं KYC reason द्यायचं आहे, तर इथं KYC not available हे तुम्ही रिझन देऊ शकता. इथं मित्रांनो KYC not available हेच रिझन आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं वेगवेगळे ऑप्शन आहे, तर इथं मित्रांनो KYC not available हेच ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला सेल्फ डिक्लेरेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं जे काही कॅप्चर कोड आहे मित्रांनो तो टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो इथं गेट OTP ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. त्यानंतर मित्रांनो जो काही आपण ईमेल ID टाकलेला आहे त्यानंतर ईमेल IDवर पण एक आपल्याला OTP घ्यायचा आहे आणि इथं सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली ही KYC update होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. इथं काही आपल्याला बदलायची गरज नाही, फक्त आधार नंबर टाकायचा आहे आणि KYC not update हे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बाकी संपूर्ण डिटेल ॲटोमॅटिकली आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमची स्वतः ही KYC करू शकता. तर इथं मित्रांनो बघू शकता मी माझं हे फॉर्म सेव्ह केलेलं होतं, त्यामुळे मी इथं KYC update करणार नाही. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. Thank you.